तर माझे नाव आहे आर्यन विनोद शिंदे. माझ्या शाळेचे नाव हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे. तर मा माझ्या उपकरणाचे नाव आहे multipurpose machine with modern agriculture. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की आता किती प्रदूषण किती वाढले आहे आणि कित्येक प्रकारचे लहान मोठे कारखाने झाले आहे. तर त्या कारखान्यातून जे दूषित धूर निघतो, त्यामुळे जे आपल्याला डोळेदुखीचा त्रास, पोटदुखीचा त्रास किंवा अनेक त्रास होत आहेत, त्यावर उपाय म्हणून मी हा उपकरण बनवलेले आहे. तर प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की हे जे हे उपकरण जे आहे ते आपण कारखान्याच्या चिमणीवर इन्स्टॉल करणार आहोत. त्या कारखान्याच्या चिमणीवर आपण हे फर्स्ट कंटेनर लावणार आहोत. त्यात कारखान्यातून जे दूषित धूर निघेल ते ह्या फर्स्ट कंटेनरमध्ये येईल. त्या कंटेनरमध्ये आपण चुंबकीय प्लेट लावलेली आहे. त्या त्या धुरामधील जे आयनिक कंपाऊंड्स असतील ते ह्या चुंबकीय प्लेटला चिटकतील व फॅनद्वारे ते धूर पुढच्या कंटेनरमध्ये जाईल. या कंटेनरमध्ये आपण पाण्याचा फवारा मारणार आहोत. त्यामुळे जे आम्लजन्य पदार्थ आहेत ते वेगळे होतील आणि खालच्या कंटेनरमध्ये जमा होतील आणि शुद्ध हवा वातावरणामध्ये जाईल. तसेच यामध्ये आपण जलपर्णी आणि लहान मासे टाकणार आहोत. त्यामुळेच पाण्यातील एक सेवन्टी पर्सेंट आम्लजन्य प आम्ल आम्लता कम होईल आणि ह्या पाण्याचा आपण शेती शेतीसाठी वापर करणार आहोत. तर हे यामध्ये मी शेतीमध्ये जे वन्य प्राणी येतात त्यापासून संरक्षणासाठी बजल बनवले आहे. जेव्हा आपण ह्या तारेला स्पर्श प्राणी स्पर्श करेल तेव्हा बजल वाजेल. आणि त्याचबरोबर मी हे पक्ष्यांपासून संरक्षणासाठी हे हे उपकरण बनवलेले आहे. जेव्हा जेव्हा पक्ष आपल्याला माहिती आहे की आता कित्येक प्रकारचे धान्य काढण्या काढणीसाठी येतात, त्यातील ज्वारी, कणीस, त्या कणसाचे दाणे खाण्यासाठी जे पक्षी येतात त्यापासून संरक्षणासाठी हे मी बनवले आहे. जेव्हा आपण वारा देईल ना तेव्हा याचा आवाज येईल. व याचा मी भविष्यामध्ये ज्यामध्ये प्लॅन केलं आहे की आपण ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिक मोटर बसवू व त्यामुळेच आपल्याला ज्यावेळेस आपल्याला वाटेल की पक्षी दाणे खाण्यासाठी येतात त्यामुळे तेव्हा आपण हे चालू करू शकतो. झालं झालं.